नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं Shiksha Shree career counselling यामध्ये मी प्राध्यापक रवी शेळके आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी पुन्हा एकदा एक नवीन विषय आपण घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की B S C agriculture and related स्ट्रीमसाठी admission process आणि ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झाले होते. ज्यामध्ये दिनांक चार जुलैपासून ते सतरा जुलैपर्यंत आपल्या ॲडमिशन फॉर्म भरण्यासाठीची तारीख होती आणि बहुधा आपण सर्वांनी ऑनलाईन फॉर्म भरले असतील. त्याबरोबरीने बी एस सी नर्सिंगसाठी सुद्धा आपल्याला सतरा तारीख ही शेवटची तारीख होती, त्यामध्ये सुद्धा आपण सर्वांनी फॉर्म भरले असतील असा अर्थ घेऊन आपण पुढे जाऊयात. आणि नक्कीच अत्यंत महत्त्वाचा एक प्रश्न आपल्यासमोर येतो की सर, बऱ्याच विद्यार्थ्यांची आणि पालकांची चौकशी होते की सर ऑनलाईन फॉर्म भरलाय पण आता पुढे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, माझी सर्वांना एक नम्र विनंती आहे की आपण ऑनलाईन फॉर्म जर भरला असेल तर कृपया करून सुरुवातीला ॲडमिशन फॉर्म भरत असताना आपण सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड केले आहेत का? ज्या ठिकाणी व्ह्यूचा ऑप्शन येत होतं ती व्ह्यू केल्यानंतर पुढे जाण्यासाठी तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स चेक करून नंतरच फॉर्म सबमिट केलाय का, ही गोष्ट एकदा प्रामुख्याने चेक करून घ्यायला पाहिजे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर पुढची स्टेज येते आपली की आपण पूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड केलेत आणि फॉर्म सबमिट करण्यासाठी आपण जातोय, तर त्यावेळेला कृपया प्रिव्ह्यू हा ऑप्शन असतो, तो प्रिव्ह्यू करून सर्व डॉक्युमेंट्स आपण चेक करायचे आहेत आणि ती डॉक्युमेंट्स चेक केल्यानंतर सबमिट हे ऑप्शन आलंय. तर सबमिट केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा संभ्रम आहे की सर सबमिट केला आता पुढे काय? तर नक्कीच हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्हालाही पडतो तो आम्हाला सुद्धा पडतो की प्रत्येक विद्यार्थ्यांना फॉर्म भरल्यानंतर पुढची प्रोसेस जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढे जात असताना मी एक गोष्ट आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी सांगेल की सुरुवात first impression is last impression असं म्हणतात, कारण सुरुवातीला जर ॲडमिशन फॉर्म भरत असताना तुम्ही प्रॉपरली ॲडमिशन फॉर्म भरला तर पुढच्या प्रक्रिया तुम्हाला अगदी सहजरित्या गाठता येतात, म्हणजे पुढचे यश अगदी सहजरित्या तुम्हाला मिळतं. ते कसं तर आपण या ठिकाणी बघूयात की जसं की चार ते सतरा जुलै ही ॲडमिशन फॉर्म भरण्यासाठी शेवटची तारीख, तर पुढे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं की सतरा जुलैला तुम्ही ॲडमिशन फॉर्म भरणं पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पुढे जाऊन काय करायचं की आपला ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म आपल्याला एकदा चेक करायचा. म्हणजे काय करायचं की तो लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला दिलेला आहे, लॉग इन I D आणि पासवर्ड, या लॉग इन I D आणि पासवर्डवरून तुम्ही काय करायचं की तुमचा फॉर्म लॉग लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या फॉर्मचं स्टेटस दिसतं आणि स्टेटस दिसल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल status of application is approved. Approved जर असेल तर तुमचा फॉर्म अप्रूव्ड झाला असं समजून घ्यायचंय. अप्रूव्ड झाला म्हणजे झालं का, तर नाही, त्याच्या खाली पुन्हा एक स्टेटस असतं, ते असतं की डॉक्युमेंट स्टेटस. काय असतं? Document status. मग ते एकदा प्रामुख्यानं बघायचं तुम्ही, कारण फॉर्म जरी अप्रूव्ड असेल तरी डॉक्युमेंट स्टेटस हे अत्यंत महत्वाचं आहे. मग डॉक्युमेंट स्टेटसमध्ये काय दिसायला पाहिजे तुम्हाला? डॉक्युमेंट स्टेटस सुद्धा सबमिटेड विथ अप्रूव्ड. ओके, कारण फॉर्म जरी अप्रूव्ड असेल तर तुमचे डॉक्युमेंट स्टेटस जर पेंडिंग दिसत असेल तर तुम्ही ते प्रामुख्याने चेक करून घ्यायचे. मग डॉक्युमेंट स्टेटस सुद्धा जर अप्रूव्ड दाखवत असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी ग्रीन सिग्नल मिळाला आहे. आता पुन्हा खाली एक टॅब असतं payment, payment submitted or not. मग त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा एकदा बघायचं की पेमेंट. आता याच्यामध्ये प्रमुख एक अशी आहे की अजूनही तुम्ही लक्ष द्यायचं की ज्या विद्यार्थ्यांनी नीट दिले असेल किंवा जे डबल ई दिले असेल तर अशा विद्यार्थ्यांची फीस पूर्णपणे एक हजार फीस त्या ठिकाणी पेड करायची असते आपल्याला सीईटी पोर्टलला. ठीक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी सीईटी एक्झाम दिली असेल त्यांना कुठल्याही प्रकारची फीस भरण्याची आवश्यकता नाही. बहुधा असं होतं की काही कॅटेगरीचे विद्यार्थी असतील त्यांनी नीट किंवा जेई दिले असेल तर त्यांना फक्त दोनशे रुपये फीस ही सीईटी पोर्टलवरती भरायला लागते. म्हणून पेमेंट स्टेटस सुद्धा चेक करायचे की जर तुम्ही पेमेंट केलं असेल तर तुम्हाला तिथं पेमेंट स्टेटस हे अप्रूव्ड किंवा पेमेंट सबमिटेड अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्टेटस यायला पाहिजेत, तेव्हा तुमचा फॉर्म अप्रूव्ड झाला असं ग्राह्य धरल्या जाते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या तीन गोष्टी प्रामुख्याने तुम्ही बघायचे की फॉर्म स्टेटस बघायचे, फॉर्म स्टेटस अप्रूव्ड असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर पेमेंट स्टेटस बघायचे, पेमेंट स्टेटस अप्रूव्ड असणं किंवा सबमिटेड असणं अत्यंत आवश्यक आहे. आता ही झाली पहिली बाजू की तुम्ही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, फॉर्म भरल्यानंतर तुम्ही लॉग इन करून स्टेटस चेक केलं, फॉर्म तुमचा अप्रूव्ड आहे, डॉक्युमेंट स्टेटस सुद्धा अप्रूव्ड आहे. काही वेळा जर पेंडिंग असेल तर ते आता त्या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न पडतो विद्यार्थ्यांना, सर माझं डॉक्युमेंट स्टेटस पेंडिंग दाखवता मग मी काय करू? तर बाबा घाबरू नका, त्या ठिकाणी एम सी आर पोर्टलकडनं सीईटी सेलला दिलेलं काम आहे. सीईटी सेल त्या ठिकाणी डे बाय डे जेवढे ऍप्लिकेशन येतात तेवढे डॉक्युमेंट चेक करतात, ऑनलाईन स्क्रुटिनी होते, कुठल्याही सेंटरवरती जाण्याची आवश्यकता नाही. मी पुन्हा एकदा सांगतोय की B S C agriculture and related स्ट्रीमसाठी कुठल्याही आणि बी एस सी नर्सिंगसाठी सुद्धा आणि बी फार्मसीसाठी तुम्हाला कुठल्याही सेंटरला जाण्याची आवश्यकता नाही. सीईटी सेल स्वतःहून त्यांची माणसं त्यांनी रिक्रूट केलेली आहे, ती माणसं तुमचे डॉक्युमेंट्स व्यवस्थितरित्या चेक करतात आणि मग डॉक्युमेंट्समध्ये काय त्रुटी असेल तर तुम्हाला ग्रीव्हन्सेसमध्ये देतात. परंतु डॉक्युमेंट जर ओके असतील, अप्रूव्ह जर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला रिमार्क येतो, काही डॉक्युमेंट्समध्ये त्रुटी असेल तर तशा पद्धतीने सुद्धा रिमार्क येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही लॉग इन करून तुमचा आता स्टेटस बघायचं आहे, पेमेंट, त्यानंतर फॉर्म आणि तुमचे डॉक्युमेंट्स ओके असेल तर त्या ठिकाणी सबमिटेड येतं. अशा पद्धतीने तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला पुढे जायचंय आणि पुढे जा, जात असताना तुम्हाला हे बघायचं की आता आपला फॉर्म कुठल्या स्टेजला आहे. तर फॉर्म बघितल्यानंतर आता पुढची प्रोसेस काय, बरेचसे विद्यार्थी किंवा पालक आता विचारायला लागले की सर आम्ही ऍप्लिकेशन फॉर्म भरला, आता पुढे जाऊन काय करायचंय. तर विद्यार्थी मित्रांनो इथं प्रामुख्याने लक्ष द्या. पुन्हा पुन्हा मी हा व्हिडिओ आपल्यासाठी याच्यासाठी ठेवतोय की ऍडमिशन प्रोसेसमध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ किंवा कुठल्याही प्रकारचा आपली अनिश्चितता असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण तुम्ही सर्वांनी काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन ऍडमिशन प्रक्रियेमध्ये सहभाग घ्यायचा आहे, कारण हा आपला भविष्याचा प्रश्न, आपला पोटापाण्याचा प्रश्न, म्हणून कुठलीही छोटी मोठी चूक करण्याची गरज नाही किंवा तसा प्रयत्नही करू नका. तर ऍडमिशन फॉर्म तुम्ही भरलाय, तुम्हाला मी सांगितलं स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचे, तुम्ही स्टेटस चेक केलं. आता पुढे जाऊन आपली प्रक्रिया सुरू होते ती म्हणजे display of provisional merit list. Provisional merit list म्हणजे काय, तुम्ही जे काय डॉक्युमेंट सबमिट केलेत त्या डॉक्युमेंट्सच्या आधारे, म्हणजे तुमचे जर काय डॉक्युमेंट्स इनकम्प्लीट असतील, त्यामध्ये सात बारा नसेल, तुमचा आधार कार्ड त्या ठिकाणी अकाउंटसाठी अटॅच नसेल किंवा तुमचं सात बारा असेल, नॉन क्रिमिनल असेल किंवा कास्ट सर्टिफिकेट, याच्या फक्त तुम्ही रिसिप्ट अपलोड केलेले आहेत. काय अपलोड केले आहेत? रिसिप्ट. या रिसिप्टच्या भरोश्यावरती ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जनरेट केली जाते. आणि समजा एखादा विद्यार्थी आहे, त्यांना agriculture सर्टिफिकेट लावलं नाही किंवा सात बारा हे सर्टिफिकेट लावलं नाही, मग तरी सुद्धा काय होतं की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जनरेट होते. मग ती प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जनरेट होत असताना काय होतं की त्याच याच्यानुसार मेरिट लागतं की समजा एखाद्या विद्यार्थ्याचे बारा पर्सेंटाईल मायनस झालेले तरी सुद्धा तो प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये येतो. परंतु एकवीस तारखेला ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर अत्यंत महत्वाची बाब पुढे सुरू होते, ती म्हणजे period of receipt of online grievances. आता ऑनलाईन ग्रीव्हन्सेस म्हणजे काय की जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की तुमच्याकडे सात बारा नसेल, agriculture सर्टिफिकेट नसेल किंवा कुठल्या डॉक्युमेंट्सचे तुम्ही रिसिप्ट लावले असतील, तर तुम्हाला या ऑनलाईन ग्रीव्हन्सेस पिरियडमध्ये काय करायचंय, बावीस जुलै ते चोवीस जुलै या तीन दिवसामध्ये हे डॉक्युमेंट्स तुम्हाला पुन्हा एकदा अपलोड करायचे आहेत. म्हणजे काय करायचे की तुमचा सात बारा असेल, agriculture सर्टिफिकेट किंवा वेगवेगळे कोणकोणते कागदपत्र तुमच्या ग्रीव्हन्सेसमध्ये तुम्हाला कळलं हे डॉक्युमेंट्स माझं व्यवस्थित अपलोड झालेलं नाही, ब्लर फोटो आलेला आहे किंवा हे पर्टिक्युलर डॉक्युमेंट्स मी या ठिकाणी अपलोड केलेले नाही, तर तुम्ही बावीस जुलै ते चोवीस जुलै दरम्यान या तीन दिवसामध्ये तुम्ही हे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. मग काय होतं पुढे गेल्यानंतर तुम्ही म्हणणार मग आता डॉक्युमेंट्स अपलोड केले सर, पुढे जाऊन आता काय करायचंय, तर पुढे जाऊन मग सुरू होतो खरा खेळ, पुढे जाऊन सुरू होतो रिअल गेम. आता तो असा असेल की नंतर असतो तुमचा display of list of grievances considered, म्हणजे जे काय तुम्ही रिसिप्ट लावलेले आहेत, जे काय तुम्ही डॉक्युमेंट्स होते तुमच्याकडे ते डॉक्युमेंट्स अपलोड केले, मग ते डॉक्युमेंट्स तुमचे कन्सिडर झालेत का हे सुद्धा आपल्याला चेक करायचंय. आणि ती लिस्ट लागेल तुमची पंचवीस तारखेला, पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला सायंकाळी साडेपाच वाजता कळेल की जी काय आपल्याकडे डॉक्युमेंट्स नव्हती किंवा जी काय आपल्याकडे वेगवेगळी कागदपत्र इनकम्प्लीट होती ती कागदपत्र आपली अप्रूव्ह झालेली आहे, कन्सिडर झालेली आहे. म्हणजे तुम्हाला ग्रीन सिग्नल त्या ठिकाणी मिळालेला आहे, तुम्हाला ते लॉग इन करून सुद्धा पाहायला मिळेल. Yes, got it. Next, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस सुरू होते. मग तुमच्या काही डॉक्युमेंट्स इनकम्प्लीट होते ते तुम्ही लावलेत, त्यानंतर ग्रीव्हन्सेस मध्ये सुद्धा कन्सिडर झालेत. आता पुन्हा एकदा फायनल मेरिट लिस्ट लागते, display of pro final merit list. आता तुम्ही म्हणणार सर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागली होती, त्याच्यानंतर आमचे काय डॉक्युमेंट्स राहिले ते आम्ही कंप्लीट केले, नंतर पुन्हा फायनल मेरिट लिस्ट म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की agriculture सर्टिफिकेट असेल, सात बारा असेल किंवा एखादं कॅटेगरी रिझर्वेशन सर्टिफिकेट तुमच्याकडून लावायचं बाकी असेल ते तुम्ही लावल्यानंतर मग समजा एखादा फॉर एक्झाम्पल केसमध्ये बघूयात, एखाद्या विद्यार्थ्यांनी सात बारा प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये लावलेला नव्हता, त्याने तो अपलोड केला, त्याचे बारा पर्सेंटाईल वाढले, बारा पर्सेंटाईल वाढले म्हणजे त्याचं मेरिट सुद्धा वरती येणार आहे. म्हणजे काय तर त्याच्याकडे डॉक्युमेंट्स जमा झाल्यामुळे त्याचे बारा पर्सेंटाईल वाढणार आहे. समजा पूर्वीचे सेव्हन्टी पर्सेंट त्याला होते आणि त्याने सात बारा लावला नाही, आता बारा पर्सेंटाईल त्याचे ग्रीव्हन्सेस मध्ये ऍड झालेत, टोटल झालेत सेव्हन्टी टू पर्सेंटाईल. म्हणजे काय तर या बारा पर्सेंटाईल मध्ये जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्या विद्यार्थ्यांना तो मागे टाकून शंभर टक्के फायनल मेरिट लिस्ट मध्ये तो पुढे येतो. या बरोबरीनं फायनल मेरिट लिस्ट मध्ये काय होत असतं की category wise final merit list सुद्धा तुम्हाला पाहायला मिळत असते. Category wise S C category, S T category, O B C, V J N T, S B C वगैरे यानुसार तुम्हाला फायनल मेरिट लिस्ट त्या ठिकाणी पाहायला मिळते.
आता फायनल मेरिट लिस्ट लागली, तुम्हाला कळलं की आपला मेरिट किती आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याला जर ninety five above percentage C E T मध्ये असेल तर तो शंभर टक्के अश्युअर्ड असतो की सर मला पुणे गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. त्यानंतर काही विद्यार्थ्यांना नाईन्टीन अबोव असेल, त्याला वाटतं की महाराष्ट्रातलं मला कुठलंही गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे, आणि त्याच्या खाली जर असेल तर मग त्यांना private A grade college, B grade, C grade, D grade, त्या त्या पर्सेंटाईलनुसार मग पर्सेंटाईल डिक्रीज होतात. तशा पद्धतीने कॉलेजेसची लेवल सुद्धा खाली खाली येते. तर अशा पद्धतीने तुमची फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपण हे बघायचं की आपला मेरिट नंबर किती आहे आणि आपण सगळ्या डिग्रीसाठी एलिजिबल आहोत की नाही. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना मी तुम्हाला या ठिकाणी देईल, ती अशी की आपला फॉर्म तुम्ही भरला असेल तर फॉर्ममध्ये चेक करून घ्या की अदर रिझर्वेशनमध्ये ॲग्रिकल्चरिस्ट हे ऑप्शन आलंय का ते एकदा बघून घ्या. त्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड केलेले त्या ठिकाणी पर्सेंटाईल वेटेज आपलं दिलेले आहे, त्यामध्ये तुम्ही जर सात बारा अपलोड केला असेल तर बारा पर्सेंटाईल ऍड होतात, ॲग्रिकल्चरिस्ट सर्टिफिकेट अपलोड केलं असेल तर ते सुद्धा बारा पर्सेंटाईल ऍड होतात, आणि आयदर ऑर जर तुमचं सात बारा असेल तर बारा पर्सेंटाईल ऍड होतात, ॲग्रिकल्चरिस्ट असेल तर ते मायनस होऊन तुम्हाला क्रॉप सायन्स जर तुमचा असेल तर बारा प्लस आठ असे टोटल ट्वेंटी मार्क्स ऍड होतात. परंतु तुम्ही प्रामुख्याने त्या ठिकाणी बघून घ्यायचं, बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या आणि पालकाचे मला फोन आहेत की सर आमच्याकडे सात बारा होता परंतु आम्ही त्या ठिकाणी अपलोड केला नाही. तर त्या ठिकाणी साध्या पद्धतीने तुम्हाला यू एल पिन टाकल्यानंतर सात बारा ऑटो जनरेट होतो, नसेल तर तुम्ही हार्ड कॉपीमधला सात बारा सुद्धा तिथं अपलोड करू शकतात आणि तुमचे मार्क्स घेऊ शकतात. दुसरी गोष्ट, agriculture सर्टिफिकेट, त्या ठिकाणी आधार रिझर्वेशन हा टॅब येतो. आधार रिझर्वेशन मध्ये तुम्ही ॲग्रिकल्चरिस्ट केल्यानंतर तुमचं ॲग्रिकल्चरिस्ट हे रिझर्वेशन त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जातं. आता शेतकरी असल्यास दाखला, आपण पुन्हा पुन्हा म्हणतो शेतकरी असल्यास दाखला का असावा, तर हे एजी असल्याचा दाखला तुम्हाला सहा टक्के ऍडमिशन प्रोसेसमध्ये रिझर्वेशन देतं, बहाल करतं. म्हणजे काय, तर सात बारा असेल तर बारा टक्के तुम्हाला मिळतात, परंतु एजी सर्टिफिकेट असेल तर पुन्हा मी सांगतो की तुम्हाला प्रवेश प्रक्रियेमध्ये जसं की बाकी रिझर्वेशन आहे S C, S T, O B C, V J N T, E W S, S C B C, तसं हे एजीचं रिझर्वेशन तुम्हाला त्या ठिकाणी सहा टक्के शेतकरी असल्याच्या मुलांसाठी देय केलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहिलं फायनल मेरिट लिस्टमध्ये आपलं नाव आहे आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला हेही कळालं की मी काय काय मेरिटमध्ये माझं मेरिट नंबर काय वगैरे ते तुम्ही पाहिले. आता पुढे जाऊन तुम्हाला सव्वीस तारखेला लॉग इन करायचंय की सव्वीस तारखेला तुम्हाला कळतं की available seats for first round, ठीक आहे, पहिल्या राऊंडसाठी सीट्स किती अवेलेबल आहेत ते त्या ठिकाणी तुम्हाला कळतं. जवळपास सतरा हजार सीट्स असतात, त्या सगळ्याच्या सगळ्या सीट्स आपल्याला राऊंड फर्स्टसाठी ओपन होतात, ते तुम्हाला कॉलेज वाईज वेगवेगळ्या दिसून येतात. त्यानंतर आपल्याला अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत काळजीपूर्वक करण्यासारखी गोष्ट आहे ती म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला आपल्याला करायची आहे. ती अशी आहे की सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै रोजी तुम्हाला काय करायचं की कॉलेज प्रेफरन्सेस टाकायचे आहेत. आता बरेचसे विद्यार्थी आणि पालक फॉर्म भरलेत, निवांत झाले असतील की चला आता आपलं ऍडमिशन झालं. बरेचसे विद्यार्थी आणि पालक आम्हाला म्हणतात की सर माझं आता ऍडमिशन झालं, फॉर्म भरला म्हणजे झालं. तर तसं कृपया नाही, आपल्याला सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलैला काय करायचं की कॉलेज प्रेफरन्सेस ऍड करायचे आहेत फर्स्ट राऊंडसाठी. फक्त कशासाठी? फर्स्ट राऊंडसाठी. तर सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला तुम्ही काय करायचं जुलैच्या दिवशी आपण सगळे प्रेफरन्सेस, मग तुमचं पर्सेंटाईल समजा नाईन्टी पर्सेंट अँड अबोव्ह असेल आणि तुमचा एकूण स्कोअर तुमचा एकशे बारा पर्यंत जात असेल तर तुम्ही पुणे कॉलेज पहिले टाकू शकतात, त्यानंतर तुम्ही कोल्हापूर ऑप्ट करू शकता. तुमची चॉईस आहे, तुम्हाला बारामती घ्यायचं आहे किंवा एखादं प्रायव्हेट कॉलेज घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी ते ऍड करू शकतात. It's your choice. But तुम्हाला सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला कॉलेज कोड टाकणं अत्यंत आवश्यक आहे. आता बरेचसे विद्यार्थी विचारतात की सर कॉलेज किती टाकावे? बाबा एक कॉलेजही तू टाकू शकतो, महाराष्ट्रात जेवढे अवेलेबल आहे तेवढे कॉलेजही तुम्ही टाकू शकता. There is no limit to choice. Okay, त्या ठिकाणी लिमिटेशन नाही आहे, तुम्ही किती प्रकारचे आणि किती कॉलेज कोड टाकू शकतात, परंतु त्या ठिकाणी भारूड भरती टाकण्यापेक्षा आपल्याला लागू असलेलं महाविद्यालय किंवा आपल्या पर्सेंटाईलमध्ये बसणारं महाविद्यालय तुम्ही त्या ठिकाणी टाका आणि तशाच प्रकारे तुमचं ऍडमिशन कन्फर्म करून घ्या. तर सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलै तुम्हाला काय करायचे, कॉलेज कोड आठवण करून आपल्या फॉर्ममध्ये लॉग इन करून फिलअप करायचे आहे. ओके, त्यानंतर पुढे जायचं, मग आपल्याला सत्तावीस अठ्ठावीस तारखेला तुम्ही कॉलेज कोड टाकलेत. आता display of first round allotment list, आता तुम्हाला त्या ठिकाणी कळेल की पहिल्या राऊंडची अलॉटमेंट लिस्ट कधी लागलेली आहे, तर ती लागणार आपली तीस तारखेला सायंकाळी. ओके, तीस तारखेला तीस जुलै रोजी आपली सायंकाळी पहिली मेरिट लिस्ट लागेल आणि पुढे गेल्यानंतर रिपोर्टिंग आहे तुमचं एकतीस जुलै ते दोन ऑगस्ट. ज्या विद्यार्थ्यांचा पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागेल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि पुढे गेल्यानंतर तुम्हाला एकतीस जुलै ते दोन ऑगस्ट पर्यंत त्या कॉलेजमध्ये जाऊन ओरिजिनल डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करायचे आणि ऍडमिशन कन्फर्म करायचे. त्यानंतर पुढची गोष्ट आहे, पुढची गोष्ट जी की सेकंड राऊंड. मग सेकंड राऊंडसाठी आपल्याला कॅटेगरी वाईज रिझर्वेशन किंवा लास्ट मेरिट कट ऑफ वगैरे हे तीन तारखेला त्या ठिकाणी डिस्प्ले होईल. आणि पुढे जाऊन तुम्हाला मग submission of college preferences for second round, second राऊंडला तुम्हाला तीन ऑगस्ट आणि चार ऑगस्ट या दोन दिवसामध्ये आपल्याला प्रेफरन्सेस फिलअप करायचे आहेत. आता पुढे गेल्यानंतर तुम्ही प्रेफरन्सेस टाकले तीन आणि चार ऑगस्टला, त्यानंतर पुढची प्रोसेस असते मग सेकंड राऊंड कधी लागेल, तर सेकंड राऊंड अलॉटमेंट लिस्ट तुमची डिक्लेअर होणार आहे ती म्हणजे सहा ऑगस्टला. सहा ऑगस्टला कॉलेज कोड तुम्हाला पाहायला मिळतील, कुठल्या कॉलेजला आपलं ऍडमिशन झालंय वगैरे, त्यानुसार तुम्ही सेकंड राऊंडसाठी प्रक्रिया करू शकता. तर सेकंड राऊंड लागेल तुमचा सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. त्यानंतर पिरियड ऑफ रिपोर्टिंग सात ते नऊ ऑगस्ट असेल. Then display of college wise and category wise last merit दहा ऑगस्टला दिसेल. Submission of college preferences for third round, ज्या विद्यार्थ्यांचा पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला लागला आणि अशा विद्यार्थ्यांनी थर्ड राऊंडसाठी प्रेफरन्सेस टाकायचे, ते टाकायचे तुम्हाला दहा आणि अकरा ऑगस्ट रोजी. आणि थर्ड राऊंडची अलॉटमेंट लिस्ट लागेल तेरा ऑगस्ट. त्यानंतर पिरियड ऑफ रिपोर्टिंग असेल तुमचं चौदा ते सतरा ऑगस्ट, तीन दिवस असते. प्रत्येक महाविद्यालयात तुम्हाला स्वतः जायचं असतं, ओरिजिनल डॉक्युमेंट स्कॅन करायचे असतात, सीईटीचं तुमचं कार्ड, स्कोअर कार्ड असेल, ओरिजिनल सर्व डॉक्युमेंट्स आणि झेरॉक्स डॉक्युमेंट्सच्या सर्व संच दोन ते तीन झेरॉक्स प्रति तुम्ही सोबत घेऊन जायचे आहेत, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत आणि आपलं ऍडमिशन कन्फर्म करायचं आहे.
त्यानंतर पुढे जाऊन मग तीन राऊंडपर्यंत तुमचं ॲडमिशन प्रोसेस संपल्यानंतर मग चालू होतं आपलं सी सी ए पी, ज्याला आपण म्हणतो स्पॉट राऊंड किंवा centre wise centralise admission process. तर हे कधी असेल तर ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी पाहिलं की पंच्याऐंशी, जसं की तिथं पर्सेंटेज वाईज वेगवेगळं असतं, पंच्याऐंशीच्या पुढं वीस तारखेला, पासष्टच्या पुढे एकवीस तारीख, पन्नासच्या पुढे बावीस आणि पस्तीस आणि पुढे तेवीस, चोवीसला ऑल एलिजिबल आणि पंचवीसला सर्व जे शून्य पासून पुढे नॉन झिरो पासून पुढेच्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना ॲडमिशन प्रोसेसमध्ये लाभ मिळतो, सर्वांना प्रवेश मिळतो. तर अशा पद्धतीने ॲडमिशन प्रोसेस असेल. यामध्ये महत्त्वाचे बदल होत राहतात. तुम्हाला फर्स्ट आणि सेकंड राऊंडसाठी प्रेफरन्सेस चेंज करता येतात. फ्लोट, फ्रीज आणि रिफ्यूज ही सुद्धा प्रक्रिया आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ टाकणार आहोत. आणि ॲडमिशन प्रोसेसमध्ये पहिल्या राऊंडला कॉलेज मिळाला नाही, दुसऱ्या राऊंडला जाण्यासाठी काय प्रक्रिया आहे, फ्लोट, फ्रीज, रिफ्यूज म्हणजे काय, त्यानंतर कॉलेज घ्यायचं नसेल तर कुठली प्रक्रिया अवलंबली पाहिजे, हे कॉलेज नको असेल तर फ्लोट, फ्रीज, रिफ्यूज पैकी कुठलं ऑप्शन घेतलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तर आपण त्या सेपरेट व्हिडिओमध्ये आपल्या तुम्हाला सर्वांना देणारच आहोत. तर अशा प्रकारे ॲडमिशन प्रोसेसमध्ये जे काही महत्त्वाचे बदल आहेत हे बदल आपण सगळ्यांनी समजून घ्यायचे. त्यासाठी आपलं Shiksha Shree career counselling YouTube channel आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनासाठी आहेच. त्यासोबत माझा टेलिफोन नंबर सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही सुद्धा कॉल करून आपले काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. आपल्याला योग्य ते कॉलेज मिळवून देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशीच माहिती मिळवण्यासाठी नक्कीच ट्यून राहा, आम्हाला फॉलो करा. Thank you.